जयंत पाटील सुद्धा त्या पक्षामध्ये मला वाटतं की फार खुश आहेत असं मला वाटत नाही.
असं टीव्हीवरच्या बातम्यांवरती पक्षाचे निर्णय होत नसतात.
जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते.
जयंत पाटील साहेब सुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्यानिमित्तानं सांभाळली.
मला या बाबतीमध्ये काही कल्पना नाही. खरं म्हणजे मी फक्त आपल्याच तोंडात ऐकतो आहे. पण जयंत पाटील सुद्धा त्या पक्षामध्ये मला वाटतं की फार खुश आहेत असं मला वाटत नाही. कालांतराने बघू आपण काय काय होतं, काय बदल होतो, काय नाही, त्याची मला कल्पना नाही. मी काही सांगू शकत नाही, कारण माझ्या संपर्कात ते नेहमी असतात, आम्ही नेहमी भेटतो.
भाजपच्या वाटेवरती असल्याची पण चर्चा.
पण या बाबतीमध्ये माझं त्यांचं कधी बोलणं झालं नाही. पण निश्चित तिथेसुद्धा कोल्ड वॉर आहेच. मी सांगितलं, परिवार विरुद्ध कार्यकर्ते, पदाधिकारी असा संघर्ष उबाठामध्ये आहे, शरद पवारच्या गटामध्ये त्या ठिकाणी आहे आणि काँग्रेसमध्ये आहे. पण आता तो उफाळून आलेला आहे. खरं तो उफाळून आलेला आहे. आता मी, माझी मुलगी, माझा पुतण्या, माझा मुलगा, माझा जावई या पलीकडे काही पक्ष पुढे जातच नाही आहेत. मग त्यामध्ये शरदचंद्रजी पवार गटसुद्धा आहे. त्या ठिकाणी आपण बघताच उबाठा जो आहे उद्धवजींचा गट, त्यांचा पक्ष हा त्याच मार्गाने चाललेला आहे. आणि देशामध्ये अनेक पक्ष आहेत की ते परिवाराच्या बाहेर पडत नाही आणि त्यामुळे अनेक जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्या पक्षातले ज्येष्ठ कार्यकर्ते नेते आहेत, <clears throat> ते आता बाहेर पडतील असं मलाही वाटतं.
जी माहिती तुम्हाला मिळाली ती माहिती मला मिळालेली नाही. पक्षाची काही पद्धत असते, काही म्हणजे आमचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आमचं स्वतःचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याच्यानुसारच पक्षाची बैठक होईल. पक्षाची बैठक होऊन मग त्याच्यात निर्णय घेतला जाईल आणि निर्णय घ्यावे. असं टीव्हीवरच्या बातम्यांवरती निर्णय होत नसतात पक्षाचे. तसंही जयंत पाटील साहेब हे नेहमीच सांगत आले की मला आता 7 वर्ष झाली आणि महाराष्ट्राचा दौरा कमीत कमी 7 वेळा गेला, पूर्ण महाराष्ट्राचा. त्यांची इच्छा आहे की नवीन चेहरा द्यावा, पण नाराजी आहे म्हणून नाही, तर शेवटी कोणाला तरी वाट मोकळी करून द्यावीच लागते. नाही नाही, माझं नव्हतं बाबा, मी इच्छुक पण नाही, मी इच्छुक नाही आहे, माझं नाव नका चालू. असं मला शशिकांत शिंदे होणार आहेत हे तुमच्याकडनं कळते, मला काही कोणी सांगितलं नाही. पक्षाच्या बैठकीत ठरतो, असं अशा चर्चेत कधी ठरत नाहीत. पवार साहेब, जयंत पाटील साहेब, आमचे बाकीच्या जिल्ह्यांमधले ज्येष्ठ सदस्य यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर मग हे सगळं हा प्रोसिजरचा भाग आहे. जे आहे, जे होणार आहे ते होणार आहे, पण असं टीव्हीवरच्या बातम्यांवरती पक्षाचे निर्णय होत नसतात.
प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा वरिष्ठ नेतृत्व किंवा संघटना ही निर्णय घेते तेव्हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलत असतात.
तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण जे आता प्रदेश अध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं काही नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
नाही, आज 15 तारखेला आमची बैठक माननीय पवारसाहेबांनी बोलवली होती आणि जयंत पाटील साहेबांच्या ऑफिसमधून सुद्धा मला 2-3 दिवसापूर्वी कॉल होता की बैठक अशी अशी आहे, परंतु आज हे आताच होतं ना, म्हणजे बैठकीमध्ये असताना कदाचित त्यावेळी ही डेव्हलपमेंट असेल ही. 15 तारखेला आता पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते मुंबईला आणि साहेब आता पुढं काय निर्णय घेतील पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये. समर्थ जयंत पाटील साहेबसुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्यानिमित्तानं सांभाळली आणि पुढच्या काळामध्ये निश्चितच आता एक बदल काही वर्षानंतर करणं अपेक्षित असतो, त्या अनुषंगानं तो बदल केला असं मी समजतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला त्यानिमित्तानं संधी भेटेल अशी अपेक्षा करतो.